लग्नानंतर घरात एक शब्द कायम ऐकू येतो, अहो ऐकलत का? हा शब्द इतका साधा असतो, पण त्यातली भावना मात्र खूप खास. कधी विचार केलात का, बायको नवऱ्याला नावाने न बोलवता अहो का म्हणते? आपल्या जुन्या परंपरांमध्ये नवरा बायकोमध्ये वयानं मोठा फरक असायचा. नवऱ्याचं नाव घेऊन हाक मारणं शिष्टाचाराला धरून नव्हतं. तेव्हा या अंतराला जोडणारा एक छोटासा पण प्रेमळ शब्द तयार झाला, अहो. पण हा शब्द फक्त परंपरेतून आला असं नाही. संस्कृतमध्ये अहो म्हणजे भाग्य, आनंद, आपुलकी. मनात आदर असेल, जिव्हाळा असेल किंवा समोरच्याचं महत्त्व वाटत असेल तेव्हा हा शब्द नैसर्गिकपणे तोंडातून येतो. लग्नानंतर नवरा हा स्त्रीच्या आयुष्यातला महत्त्वाचा आधार बनतो. त्याच्याशी बोलताना प्रेम, आदर आणि जवळीक या सगळ्या भावना एकाच शब्दात उतरतात, ते म्हणजे अहो. आणि गंमत म्हणजे हा शब्द ऐकताना नवऱ्यालाही आपुलकीची ऊब जाणवते. जणू काही नात्यातलं गोड प्रेम एका हलक्या आवाजात व्यक्त होतं. आज काळ बदलला, पद्धती बदलल्या, नावानं हाक मारणंही सगळीकडे नैसर्गिक झालंय, पण अहोमध्ये दडलेलं प्रेम अजूनही तसंच आहे. म्हणून अहो आजही प्रत्येक घरात तितक्याच प्रेमाने ऐकू येतं. अशाच माहितीपूर्ण गोष्टींसाठी पाहत रहा Only Manini.